मित्रांनो, सावधान व्हा, कारण कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये आणि कोणत्या व्यक्तीच्या पाया पडावे हे आपल्याला माहिती असणे अत्यंत गरजेचं आहे. आता आपण आपल्या धर्मानुसार आणि आपण आपल्या संस्कारानुसार जो आपल्यापेक्षा मोठा व्यक्ती असतो, आपले आई असो, बाबा असो, आजी असो किंवा कुठलाही वृद्ध किंवा वडीलधारा माणूस असो किंवा व्यक्ती असो, त्यांचे आपण पाया पडतो आणि त्यांचा आशीर्वाद आपण घेत असतो. पण लक्षात ठेवा, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये हे माहिती असायला हवे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. या 4 व्यक्तींच्या पाया पडल्याने आपल्या आयुष्यात दुर्दैव येतं, त्यामुळे या 4 व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका. हो मित्रांनो, हे 4 व्यक्ती असे आहेत ज्यांच्या पाया पडल्याने आपले सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व काही वाहून जातं. मित्रांनो, हे 4 व्यक्ती आपल्या आयुष्यात खूप त्याचं महत्त्वाचं स्थान असतं, पण यांच्या पाया कधी चुकून सुद्धा पडू नका, भलेही हे आपल्यापेक्षा मोठे असतील तरीही, कारण यांच्या पाया पडल्याने आयुष्यात येतं मोठं दुर्दैव. त्यामुळे या 4 व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधी यशस्वी होऊ शकणार नाही. कोण आहेत ते 4 व्यक्ती, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये आणि यांच्या पाया पडल्यावर आयुष्याला दुर्दैव कसं काय लागतं, सगळं जाणून घेऊया. कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अत्यंत अशुभ असते. वास्तुशास्त्रानुसार हे व्यक्ती आहे ज्यांच्या पाया पडणे अत्यंत शुभ मानलं जातं. यांचा आशीर्वाद मिळाल्याने आपण प्रत्येक गोष्ट आयुष्यात मिळवू शकतो. पण हे 4 लोक असे आहेत यांच्या जर चुकून आपण पाया पडल्या तर आयुष्याला घोडा लागायला वेळ लागणार नाही, म्हणजे याने आयुष्याची वाट लागून जाईल. कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते आणि कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे आपल्यासाठी अशुभ आणि घातक ठरू शकते, बघूया हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्याआधी एकदा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला एक मनापासून लाईक नक्की करा. आणि आपल्या ASA Marathi चॅनलवरती पहिल्यांदाच जर आला असाल ना तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोणत्याही म्हातारी किंवा वयस्कर व्यक्तीच्या आपण पाया पडतो, पण बघा ही एक अशी व्यक्ती आहे आणि हे जे पुढच्या 4 अशा व्यक्ती आहेत यांच्या चुकून सुद्धा पाया पडू नका आणि या वेळेला तर अजिबात पडू नका. तर चला सुरू करूया. नंबर 1, कोणत्याही म्हाताऱ्या किंवा वयस्कर व्यक्ती जे स्मशानभूमीत गेले होते आणि त्याने अंत्यक्रिया केली आणि आता आले आहे तर त्यांच्या चुकून सुद्धा पाया पडू नये. होय मित्रांनो, कारण स्मशानातून येणारा माणूस हा अशुद्ध मानला जातो. जेव्हा तो स्मशानात जातो तेव्हा नकारात्मक ऊर्जेसुद्धा त्याच्या अंगाला लागतात, यामुळे तो पूर्णपणे नकारात्मक होत असतो. त्यामुळे जोपर्यंत ते अंघोळ वगैरे करत नाही किंवा स्वतः स्वच्छ होत नाही तोपर्यंत त्याच्या पाया पडणे टाळावे. चला बघूया नंबर 2, मंदिरामध्ये कोणताही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो, त्यावेळी तो सामान्य असतो, पण त्यामुळे मंदिरात कोणी भेटलं तर त्या देवाच्या आधी पाया पडा, त्यांच्या पाया चुकून सुद्धा पडू नका. कधी कधी काय होतं, आपण कुठेतरी बाहेरगावी फिरायला जातो एखाद्या देवदर्शनासाठी आणि तिथे आपल्याला आपल्यापेक्षा मोठे काही वयस्कर नातेवाईक किंवा जवळचे लोक भेटतात, पण आपण त्यांच्या पाया पडतो. पण हे खूप मोठी चूक असते. पहिल्यांदा तर त्या देवाच्या पाया पडायच्या व नंतर त्या व्यक्तीच्या पडल्या तर हरकत नाही, आणि जमेल तर मंदिराच्या बाहेर येऊनच पाया पडा. आता बघूया नंबर 3, झोपलेल्या माणसाच्या पायात चुकून सुद्धा पडू नये, कारण शास्त्रानुसार हे तर अत्यंत अशुभ आणि घातक मानलं जातं. कारण वास्तुशास्त्र सांगतं झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखं असतं. त्यामुळे खूप नुकसान होऊ शकतं, आरोग्याचं, धनसंपत्तीचं आणि आपल्या मानसिक ताणाचं सुद्धा नुकसान होऊ शकतं. आपल्याला मानसिक ताण सुद्धा वाढू शकतो. बघा चौथ्या नंबरचं, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्या व्यक्तीच्या पाया पडू नये. त्याची पूजा पूर्ण होईपर्यंत तरी वाट पाहावी, नंतर त्याच्या पाया पडाव्या. पूजा करताना मध्ये त्याला पाया पडण्यासाठी बाजूला बोलवू नये किंवा पाया पडू नये, त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये जे विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. बघा मित्रांनो, आता जे पाचव्या नंबरचं आहे हे तर सगळेच जण चूक करतात, सगळेच जण या पाचव्या नंबरच्या व्यक्तीच्या पाया पडतात, पण हे नाही पडायला पाहिजे. काही नियम असतात. वास्तुशास्त्र हे पूर्णपणे आपल्या भविष्यासाठी आहे, याने आपल्याला फायदा सुद्धा होतो, पण हे वास्तुशास्त्र कधी कधी आपल्या नुकसानीचं कारण सुद्धा बनतं. बघा पाचव्या नंबरचे जे आहे साधू संन्यासी असतात, यांच्या आपण पाया पडतो, चांगलं आहे. अशा जे साधू संत राहतात त्यांच्या पाया पडणे खूप चांगलं मानलं जातं आणि आपण पडतोही, पण त्यांच्या कधी आपल्याला पाया पडू देऊ नये. म्हणजे त्यांना जे असतात कधी कधी असं असतात की ते जे आपल्यापेक्षा लहान असेल तर ते आपल्या पाया पडतात, पण त्यांना कधीच असं करू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. आणि जर एखादा तुम्हाला मान देऊन तुमच्या पाया पडायला येत असेल तर थांबा, त्याला आत्ताच थांबवा, कारण हे तुमच्यासाठी चांगलं नसतं. नंबर 6, सासऱ्याने म्हणजे जे जावई आहे, जावाईने सासऱ्याच्या पाया कधीही पडू नये. जावाईने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती, त्यामुळे हे पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. आता सातवं बघा, भाच्यांच्या मामाच्या पाया पडू नये. भाच्याने आपल्या मामाच्या पाया चुकून सुद्धा पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितलं जातं, कारण कृष्णाने स्वतः कंस मामाचा वध केला होता आणि यामुळे जर आपण आपल्या मामाच्या पाया पडत असेल तर आपल्याला नकारात्मक ऊर्जा येऊ शकते, यामुळे आपल्याला आर्थिक परिस्थितीत सुद्धा नुकसान होते. मित्रांनो, आत्ता तर पूर्ण गोष्ट सुरू झालेली आहे, आता चुकून सुद्धा या व्हिडिओला स्किप करू नका, अजिबात टाळू नका, कारण पुढील गोष्टी हे अत्यंत उपयोगी आहेत आणि इथूनच महत्त्वाचा टप्पा सुरू झालेला आहे. नंबर 8, जेवताना पाया पडू नये. एखाद्या वेळेस काय होतं, आपण कुणाच्या घरात जातो आणि आपल्याला आशीर्वाद घ्यायचा असतो, दिवाळी असो, दसरा असो किंवा इतर काही काम, जर तो व्यक्ती जवळ जेवण करत असेल तर आपण त्याला बोलतो की काका, मामा मला पाया पडू द्या, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्याचं जेवण होईपर्यंत, त्यांचं जेवण होईपर्यंत तुम्ही थांबलं तर चालेल, पण जेवताना चुकून सुद्धा पाया पडू नये.
आता 9 नंबर, प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तींच्या पाया पडू नये. तसेच कुटुंबाबरोबर प्रवासाला निघलेली व्यक्ती वयाने मोठी असली तर ती तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका, कारण हे शास्त्रानुसार बरोबर मानले जात नाही. आता आपल्या marathi संस्कृतीमध्ये असं होते, काही लोक जर देवाला दर्शनासाठी जात असतील ना, एखादं पंढरपूर असो किंवा मोठं देवदर्शन असो, तर लोक त्यांचे जाताना पाया पडतात. आल्यानंतर पडणे योग्य आहे, पण जाताना चुकून सुद्धा पडू नये असे शास्त्र म्हणतं. नंबर 10, शत्रूला कधीच करू नका नमस्कार, कारण त्यांच्या मनात कायम द्वेष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्या मनामध्ये असते. त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मकता ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वाद ऐवजी श्राप देतो. म्हणून शत्रूला कधीही नमस्कार करू नये. कोणाच्याही पाया पडल्यामुळे आता भाग्य वाढू शकतं. बघा, हे काही व्यक्ती आहेत आणि हेच तुम्ही आता बघायचं आहे की कोणत्या व्यक्तीच्या पाया पडल्याने आपलं भाग्य वाढतं, म्हणजे आपलं नशीब चांगलं होण्यास सुरुवात होतं. चला बघूया. आणि या व्यक्तीच्या पाया तर तुम्ही पडा. जर तो व्यक्ती तुम्हाला म्हणत असेल की पाया नको पडू तरीही जबरदस्ती करा, पण या व्यक्तींच्या पाया पडाच, कारण हे तुमच्या नशिबासाठी फायदेशीर असतं. 1, मोठी बहीण आपल्या आत्याच्या पाया पडल्यामुळे बुधग्रह मजबूत होतो, किंवा मोठी बहीण आणि आत्याचे दोन व्यक्ती असतात त्यामुळे आपला बुधग्रह मजबूत होतो, त्यामुळे यांच्या पाया तर पडाच. 2, वयस्कर माणसाच्या पाया पडल्याने केतुग्रह बलवान होतो. घरात कोणी वृद्ध असेल, आजी आजोबा असेल किंवा नात्यात कोणी वृद्ध व्यक्ती असेल तर 100% त्यांच्या पाया पडायच्याच आहेत. 3, वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. आपल्या बाबांच्या पाया नक्की पडा. 4, काकी, काकू, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो, त्यामुळे यांच्या पायासुद्धा पडा. 5, मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह हा नेहमी मजबूत होतो, त्यामुळे ही संधीसुद्धा सोडू नका. 6, संत, गुरु आणि ब्रह्माच्या पाया पडल्यामुळे आपल्याला बृहस्पती ग्रह मजबूत होतो. ब्राह्मणांच्या पायासुद्धा पडणं खूप फायद्याचं होतं. 6, आपल्या वहिनीच्या पाया पडल्यामुळे आपला शुक्र ग्रह मजबूत होत असतो. 8, सासऱ्या लोकांशी चांगलं संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. कोणाकडूनही आपल्याला म्हणजे हे चुका करू नये, म्हणजे कोणाला ओलांडू नये. जसं असतात ना काही लोक, त्यांना चुकूनही या शब्दाबाहेर जाऊ नये. जसं कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधीही जाऊ नये. रस्त्यात प्राणी असतात, काही कुत्रे किंवा मांजर वगैरे आपल्या रस्त्यात झोपून असतात, तर त्यांना चुकूनही ओलांडायचं नसतं. 2, अग्नीला चुकून सुद्धा ओलांडू नये आणि कधी पाय लागू देऊ नये, याने आपल्याला श्राप मिळतो. 3, ज्या खुट्ट्याला आणि दोऱ्याला गाय किंवा वासरू त्याचं बांधलेलं असेल ना, त्या दोरीला अजिबात ओलांडू नये. 4, केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना ओलांडू नये. या 4 लोकांचे आपल्या घरी येणे शुभ असते. हे 4 लोके जर तुमच्या घरी येणे टाळत असतील तर जबरदस्ती करून बोलवणे सुद्धा खूप चांगलं असतं. 1, जर तुमची नंदन तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ मानलं जातं, पण ती सारखी सारखी येऊन माहेरी राहत असेल तर हे एक चुकीचं आहे. मुलीने माहेरी पाहुण्यासारखेच राहायला हवं. 2, तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाचे पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घरजावई होऊन चुकून सुद्धा राहू नये. 3, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांच्यामुळे तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी भाग्याचं असतं, पण जर ते सतत येत असतील तर हे तुम्हाला खूप जास्त महागात पडू शकतं. 4. तुमच्या घरी कोणी संत महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावले तर तुमच्यासाठी खूप शुभ मानली जातात. कुमारी मुलींना कधी पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवाचे रूप मानले जाते. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेणे हे पूर्णपणे चुकीचे आहे असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा किंवा भाचीला त्यांच्या पायाला स्पर्श करू देऊ नये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल किंवा थोडीशी जरी उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. ASA Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.